Sadhanashri plotting and construction Buldhana. Buldhana शहरात प्लॉट्स, लेआउट, घर, रो हाऊस, फ्लॅट आणि कॉम्प्लेक्स विक्रीसाठी उपलब्ध आहेत. बुकिंग सुरू आहेत. पोदार लेआउट, पोदार इंटरनॅशनल स्कूलजवळ, खामगाव रोड, बुलढाणा. साधना श्रीनगर, खोंडेवाडी, हाजी मलंग दर्ग्याच्या मागे, Chikhli road, Buldhana. Jambharun layout, Mother Teresa nursing कॉलेजच्या मागे, Jambharun road, Buldhana. Shri Ramlalla Nagar, new Tomai English school road, अयोध्यानगरच्या उत्तरेला इथे बुकिंग सुरू आहेत. ऑफिस पत्ता आहे डॉक्टर लद्दड हॉस्पिटलजवळ, पार्लेवार बिल्डिंग समोर, बुलढाणा. आणि संपर्क श्री गणेश सिंग जाधव सर सातगावकर, कार्यकारी संचालक. फोन नंबर त्र्याहत्तर पंच्याऐंशी सेहेचाळीस सहासष्ट सहासष्ट. Sadhanashri plotting and construction, Buldhana.
प्रतीक्षेनंतरही राज्यपालांची भेट न मिळाल्याने महिला पदाधिकारी परतल्या. सुषमा अंधारे, रोहिणी खडसेसह महिला पदाधिकाऱ्यांनी विश्रामगृहात केली तासभर प्रतीक्षा. राज्यातील महिला अत्याचारांबाबतीत महामहिम राज्यपाल राधाकृष्णन यांना भेटण्यासाठी व निवेदन देण्यासाठी बुलढाणा येथील विश्रामगृह येथे शिवसेनेच्या उपनेत्या सुषमाताई अंधारे व राष्ट्रवादी काँग्रेस प्रदेशाध्यक्षा रोहिणी खडसे व काँग्रेसच्या प्रदेश सरचिटणीस हेमलता पाटील व ॲडव्होकेट जयश्री शेळके गेल्या होत्या. मात्र जवळपास एक तास प्रतीक्षा करूनही महामहिम राज्यपालांनी भेट न दिल्याने शेवटी वैतागून महिला पदाधिकारी परतल्या.
ती गाडी आली.
ताई, बसून जा का तिकडे बस.
चल.